नमस्कार, जनतेचा आवाज मराठी न्यूज चॅनलमध्ये आपलं स्वागत. पाहूया सविस्तर बातमी.
नमस्कार, जनतेचा आवाज मराठी न्यूज चॅनलमध्ये आपलं स्वागत. भोकरदन तहसील कार्यालयासमोर 1/5/2025 रोजी आमरण उपोषणाला बसलेलो आहे आणि भोकरदन तालुक्यातील निमगाव पुर्णा नदी ही मंडळ अधिकारी आणि महसूल अधिकारी यांनी विक्री केलेली आहे. 100 कोटीचा महसूल या ठिकाणी त्यांनी बुडवलेला आहे. एका रात्रीमध्ये 10 ते 15 लाखाचा टर्नओव्हर त्या नदीतून होतोय आणि या ठिकाणी पोलीस हप्ते घेत आहेत रात्रीच्या वेळेला. त्यांच्यासोबत एक विदाऊट ड्रेसवर माणूस असलेला माणूस आणि एक पोलीसवाला यांच्यासोबत ते गाड्यांकडून हप्ते घेतात आणि यांचे हप्ते बांधलेले आहेत. 30,000 रुपये ट्रॅक्टर, 1 लाख रुपये JCB आणि 60,000 रुपये हवा, अशा पद्धतीने या ठिकाणून हप्ते, त्यांची हप्तेखोरी सुरू आहे. आणि या ठिकाणी महसूल अधिकारी जर असेल, तुमचे पथक असेल तरी ते हप्ते घेतात आणि या ठिकाणाहून महसूल 100 कोटीचा बुडालेला आहे. तर तहसीलदार बनकर यांनी तात्काळ तो बुडालेला महसूल तात्काळ त्यांनी जमा करून घ्यावा आणि संबंधित अधिकाऱ्यांच्या प्रॉपर्टीतून हे चौकशी करून, त्यांच्या मालमत्तेची चौकशी करून त्यांच्याकडून तो महसूल त्यांनी ते या शासनाचा उपलब्ध करून घ्यायला पाहिजे. परंतु या ठिकाणी असे होत नाही. त्या ठिकाणी बिना नंबरचे ट्रॅक्टर, हवा, JCB या ठिकाणी कारवाई होत नाही आणि कारवाई होत नसून या ठिकाणी ते म्हणतात पथक लावलं, पथकच्या माध्यमातून आम्ही कारवाई केली. मी त्यांना दाखवतो, त्यांनी माझ्यासोबत यावं, मी त्यांना दाखवतो बिना नंबरचे हवा, बिना नंबरचे ट्रॅक्टर, बिना नंबरचे JCB. त्यांच्यात हिंमत असेल तर त्यांनी कारवाई करावी आणि या माध्यमातून लवकरात लवकर भोकरदन तालुक्यातील जे आता काल परवाची गोष्ट आहे की एका हवेने ॲक्सिडेंट केलेला झालेला आहे पिंपळगाव रेणका या ठिकाणी. त्यामध्ये एक महिला ॲक्सिडेंटमध्ये गेलेली आहे. काही लोक त्या ठिकाणचे गंभीर जखमी आहेत. अशा पद्धतीने जर समजा हे घडत असेल वाळू माफियाकडून, तर हे अधिकारी काही झोपा घेतात का? ही झोपा घेत नाही मित्रांनो, हे हप्ते घेतात आणि हप्ते घेत आहेत म्हणून यांना खुलेआम परमिशन दिलेली आहे वाळू उपशाची. धन्यवाद. पाहूया पुढच्या भागात.
चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन बटन दाबा, लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.